माननीय अध्यक्ष महोदय, माननीय रणधीर सावरकरजींचा मी आभार मानतो की त्यांनी चांगली लक्षवेधी या सभागृहात आणली. खरं तर अकोल्याचे जे मुद्रांक शुल्काच्या एक टक्के रक्कम आपण जे ज्या ज्या भागातल्या नोंदणी होतात त्या त्या भागाला एक टक्का रक्कम विकासाकरता येतो. अध्यक्ष महोदय, अकोल्यामध्ये पस्तीस कोटी रुपये हे आपण तिथले जे मुद्रांक झालेले आहेत, नोंदणी झालेल्या आहेत, त्याच्या एक टक्केच्या जर विचार केला तर माननीय रणधीरचं बरोबर आहे की पस्तीस कोटी रुपये या ठिकाणी द्यायची बाकी आहे. हेही बाब खरी आहे की सर्व नगरपालिकेचा जर विचार केला तर नऊशे सत्तर कोटी रुपये आपल्याला द्यायचे आहे. सर्व महानगरपालिकेचा विचार केला तर चार हजार तीनशे एकोणतीस कोटी द्यायचे आहे आणि सर्व जिल्हा परिषदेचा विचार केला आणि ग्रामपंचायतीचा वगैरे दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये द्यायचे आहे. अध्यक्ष महोदय, ही बाब खरी आहे की मुद्रांक नोंद झाल्यानंतर जी काही स्टॅम्प ड्युटी आहे त्यातले जे एक टक्के रक्कम आहे ती एक टक्के रक्कम फायनान्स फायनान्समधनं डायरेक्ट ग्रामविकास, नगरविकास अशी ती वळती होतं. माननीय सदस्यांची मागणी आहे की तुम्ही ज्या दिवशी मुद्रांक नोंदणी करता त्या दिवशी जी एक टक्के रक्कम ही परस्परच त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला वळती केली पाहिजे असं माननीय सदस्याची मागणी आहे. माननीय वित्तमंत्री, माननीय अजितदादा, माननीय मुख्यमंत्री आम्ही बसून कसं या ठिकाणी मेकॅनिझम चांगलं करता येईल याचा विचार करू आणि माननीय रणधीरजी, ही रक्कम आपल्याला बजेटेड करावी लागतं, म्हणजे जरी जमा झाली तरी बजेटमध्ये छापून मग ती वितरित करावी लागतं. तर याची जे तातडीनं म्हणजे मुद्रांक झालं आणि एक टक्का रक्कम त्या नगरपालिकेला, त्या महानगरपालिकेला, त्या जिल्हा परिषदेला, ग्रामपंचायतीला गेली पाहिजे, हे बाब आपलं बरोबर आहे. तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासनं हे रक्कम बजेट होत नाही, कारण ही जमा झाली आहे शासनाकडे आणि शासनाच्या अकाउंटमध्ये आहे, पण बजेट होत नाही, बजेटमध्ये न आल्यामुळं ती त्या ठिकाणी लवकर जात नाही. तर एक सिम्पल स्टॅम्प ड्युटी, सिम्पल एक टक्का रक्कम जी आपण त्याच्याकरता त्यांची मागणी अशी आहे की जशी नोंद झाली, मुद्रांक झाला, तशीच ती ता तात्काळ त्या त्या संस्थांना मिळाली पाहिजे. याकरता मी एक बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे घेऊन आणि जी रक्कम या ठिकाणी पेंडिंग आहे तर डिसेंबरच्या बजेटमध्ये ही त्या ठिकाणी आणण्याचा मी माननीय अजित माननीय वित्तमंत्र्याकडे मी प्रयत्न करेल, पण यापेक्षाही चांगलं मेकॅनिझम काय करता येईल हाही विचार आपण करू.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी स्टॅम्प ड्युटी त्या त्या संस्थांना एक टक्का जी येते ती पहिल्यांदा सरकारनं गोळा करावी, नंतर त्याची बजेटेड जमाच होते, नंतर ती बजेटेड प्रोव्हिजन करावी, नंतर त्यांना जावी. ह्याच्याकरता आहे, ही प्रोसिजरच आहे आणि म्हणून याला बराच कालखंड जातो. तशाच जर तुम्ही ती बैठक घेणार आहात त्याच्यामध्ये खनिकर्म योजनेअंतर्गत देखील हा एक विषय बघा की ज्या गावामधलं खनिज काढलं जातं आणि जी रॉयल्टी मिळते त्यातली वीस टक्के रॉयल्टी त्या त्या गावाला द्यावी असा सरकारी नियम आहे. आणि म्हणून या पद तुम्ही जर इथं डायरेक्ट ह्यांना देणार असाल या संस्थेला एक टक्का स्टॅम्प ड्युटी, त्याच पद्धतीनं ही खनकर्म योजनेअंतर्गत त्या त्या गावाला विकासाला ती रॉयल्टी तात्काळ डायरेक्ट देण्याची प्रोव्हिजन करता येईल का, हा सुद्धा विचार त्यावेळेला आपण करावा अशी माझी सूचना आहे, आपण विचार करावा.
अध्यक्ष महोदय, बरोबर आहे की तातडीनं जेव्हा आपण वसूल करतो त्यावेळेसच त्यांना ती रक्कम गेली पाहिजे. याकरता खनिकर्मेकडे हाच त्या ठिकाणी हीच मेकॅनिझम आहे. मी दोनही बैठका माननीय मुख्यमंत्र्याकडे तातडीनं उपमुख्यमंत्री कारण याच्यासाठी याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे, वित्तीय सुधारणा करावी लागणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मुख्यमंत्र्याकडे बैठक दोन्ही बैठका घेऊ.
लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी क्रमांक एक.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, कोकणातला पावसाळा.